रश्मी पाटकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या सत्राची सांगता. वक्फ दुरुस्ती विधेयकावरील संयुक्त समितीचा अहवाल सादर. आयकर कायदा सोपा करणारं नवीन आयकर विधेयक लोकसभेत सादर. मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट लागू. माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांची CONGRESS च्या प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती. आणि 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राची पदकांच्या द्विशतकाकडे वाटचाल. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा पहिला टप्पा संपल्यामुळे संसदेची दोन्ही सभागृह आज येत्या 10 मार्चपर्यंत स्थगित करण्यात आली. गेल्या महिन्यात 31 जानेवारी रोजी अधिवेशनाचा पहिला टप्पा सुरू झाला होता. अधिवेशनाच्या पहिल्या टप्प्यात 112% उत्पादकता नोंदवली गेल्याचं लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी सांगितलं. राष्ट्रपतींनी संसदेच्या संयुक्त अधिवेशनाला दिलेल्या अभिभाषणावरील धन्यवाद प्रस्तावावरील चर्चेत 177 सदस्यांनी 17 तासांहून अधिक काळ भाग घेतला, तर 2025-26च्या सर्वसाधारण अर्थसंकल्पावरच्या चर्चेत 170 सदस्यांनी भाग घेतल्याचं त्यांनी सांगितलं. वक्फ दुरुस्ती विधेयक 2024 बाबतच्या संयुक्त समितीचा अहवाल आज संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये विरोधकांच्या गदारोळात सादर करण्यात आला. समितीचे अध्यक्ष जगदंबिका पाल यांनी हा अहवाल लोकसभेत मांडला. त्यानंतर विरोधी पक्ष सदस्यांनी गोंधळ घातला. विरोधी पक्ष सदस्यांच्या मागणीनुसार लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी अहवालात असहमतीच्या सूचना जोडण्याची परवानगी दिली तर त्याला भाजपाची कोणतीही हरकत नसल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा म्हणाले. त्यानंतर CONGRESS, द्रमुक, समाजवादी पक्ष, TMC आणि इतर विरोधी पक्ष सदस्यांनी अहवालाविरोधात निषेध नोंदवत सभात्याग केला. राज्यसभेत आज सकाळी कामकाज सुरू झाल्यावर भाजपा खासदार डॉ. मेधा कुलकर्णी यांनी अहवालाची प्रत सभागृहात मांडली. त्यानंतर विरोधी पक्ष सदस्यांनी गोंधळ घातला. राज्यसभा अध्यक्ष जगदीप धनखड यांनी त्यांना कारवाईचा इशारा दिला. अहवालामधून असहमती अथवा सूचनांचा कोणताही भाग वगळण्यात आला नसल्याचं संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी स्पष्ट केल्याचं ते म्हणाले. तहकुबीनंतर सभागृहाचं कामकाज पुन्हा सुरू झाल्यावर समितीच्या बैठकीत विरोधी सदस्यांनी दिलेल्या असहमतीच्या नोंदी अहवालात समाविष्ट केल्या नसल्याचा आरोप विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी केला. हे लोकशाही विरोधी पाऊल असल्याचा आरोप त्यांनी केला आणि अहवालात मतभेद समाविष्ट नसतील तर तो समितीकडे परत पाठवावा असं ते म्हणाले. त्याला उत्तर देताना विरोधकांनी या मुद्द्यावरून सभागृहाची दिशाभूल केल्याचा आरोप संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी केला. अहवालाचा कोणताही भाग, कार्यवाही अथवा असहमती सूचना हटवण्यात आल्या नसल्याचं ते म्हणाले.
सामान्य नागरिकांना महागाईचा फटका बसणार नाही यासाठी विविध उपाययोजना सरकार सुरू ठेवेल, अशी ग्वाही केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिली. राज्यसभेत अर्थसंकल्पावरील चर्चेला उत्तर देताना त्या बोलत होत्या. ग्राहक किंमत निर्देशांकावर आधारित चलनवाढीचा निर्देशांक गेल्या महिन्यातल्या 5.22 टक्क्यांवरून 4.31 टक्क्यावर आल्याचं त्या म्हणाल्या. केंद्रीय अर्थसंकल्प 2025-26 हा सर्वसमावेशक विकास सुनिश्चित करणारा आणि खासगी क्षेत्राची गुंतवणूक आकर्षित करणारा ठरेल. यंदाचा अर्थसंकल्प हा अंदाजापलीकडच्या गंभीर आव्हानात्मक परिस्थितीत तयार करण्यात आल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. आयकरातल्या सवलतींचा फायदा केवळ श्रीमंतांना होईल हा विरोधकांचा आरोप त्यांनी फेटाळून लावला. मध्यम वर्गालाही या सवलतींचा लाभ होईल याचा पुनरुच्चार त्यांनी केला. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज नवीन आयकर विधेयक लोकसभेत मांडलं. विद्यमान आयकर कायदा सोपा आणि सुटसुटीत करण्यासाठी हे नवीन विधेयक सरकारनं सादर केलं आहे. हे विधेयक संसदीय स्थायी समितीकडे पाठवण्याची शिफारस सीतारामन यांनी केली. आगामी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी समितीनं अहवाल सादर करावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
नव्या आयकर विधेयकात धोरणात्मक बदल किंवा करांच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात बदल नाहीत. महत्त्वाचं म्हणजे यातून मागील वर्ष, असेसमेंट इयर हे उल्लेख काढून टाकले आहेत. वेतनाच्या संदर्भातल्या सर्व तरतुदी एकाच ठिकाणी घेतलेल्या आहेत. ग्रॅच्युइटी, कपात, निवृत्तीवेतन वगैरेंचा समावेशही वेतनासोबतच आहे. या विधेयकात जुन्या कायद्याच्या तुलनेत 23 परिच्छेद आणि 283 कलमं कमी आहेत. कायदा लोकांना अधिक सोप्या पद्धतीनं समजावा यासाठी आधीच्या तुलनेत जास्त तक्ते आणि समीकरणं आहेत. TDS TCS सुलभ होण्यासाठी यासंदर्भातल्या तरतुदी तक्त्यांच्या स्वरूपात दिलेल्या आहेत. शिवाय स्वयंसेवी संस्थांसाठीच्या तरतुदी सोप्या भाषेत लिहिल्या आहेत. विधेयक तयार करताना सरकारला 21,000 सूचना प्राप्त झाल्या, त्यातल्या योग्य सूचनांचा समावेश केल्याचं अर्थमंत्री निर्मला सीतारामन म्हणाल्या.
सरकार येत्या काही दिवसात विविध राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना एकाच छत्राखाली आणण्याचा प्रयत्न करत आहे. कामगार आणि रोजगार मंत्री मनसुख मांडवीय यांनी आज राज्यसभेत एका प्रश्नाच्या उत्तरात ही माहिती दिली. असंघटित कामगारांच्या निवृत्तीवेतनासाठी सध्या अटल पेन्शन योजना, PM श्रमिक मंथन आणि PM Shramyogi मंथन अशा विविध योजना सुरू आहेत. देशातील 6 कोटी लोक या योजनांचा लाभ घेत आहेत, असंही ते म्हणाले. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना हटवण्याचा अधिकार केवळ संसदेकडे असल्याचं प्रतिपादन राज्यसभेचे अध्यक्ष जगदीप धनखड यांनी आज सभागृहात केलं. अलाहाबाद उच्च न्यायालयाचे न्यायाधीश शेखर यादव यांना पदावरून हटवण्याची नोटीस प्रलंबित असल्याचं धनखड यांनी सांगितलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्रं www.newsonair.gov.in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. केंद्र सरकारनं मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट लागू केली आहे. मुख्यमंत्री एन बिरेन सिंग यांनी गेल्याच आठवड्यात राजीनामा दिला होता. त्यानंतर आज राष्ट्रपती राजवट लागू करण्याची अधिसूचना केंद्रीय गृहमंत्रालयानं जारी केली. विधानसभा सभागृह निलंबित केल्याचंही या अधिसूचनेत म्हटलं आहे. माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांची CONGRESS च्या प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. CONGRESS चे राष्ट्रीय महासचिव के. सी. वेणुगोपाल यांनी आज प्रसिद्धीपत्रकाद्वारे ही माहिती दिली. तर विजय वडेट्टीवार यांची CONGRESS च्या विधिमंडळ पक्षाचे नेते म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. पश्चिम बंगाल पोलिसांनी ऑपरेशन सायबर शक्ती अंतर्गत गेल्या 15 दिवसात 46 सायबर गुन्हेगारांना अटक केली आहे. हे गुन्हेगार झारखंडच्या कुख्यात जमतारा टोळीशी संबंधित आहेत, अशी माहिती अतिरिक्त पोलीस महासंचालक सुप्रतीम सरकार यांनी दिली. पश्चिम बंगालच्या पश्चिमेकडच्या जिल्ह्यातून 250हून अधिक तक्रारी दाखल झाल्या होत्या. त्या तक्रारींवरून ही कारवाई करण्यात आली. अटक करण्यात आलेल्या आरोपींकडून 84 मोबाईल फोन, 84 सिम कार्ड्स, 2 लॅपटॉप, 100हून अधिक डेबिट आणि क्रेडिट कार्ड्स, फसवी बँक खाती आणि इतर तांत्रिक उपकरणं जप्त करण्यात आली आहेत. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची NEFT आणि RTGS online प्रणाली हॅक करून सायबर चोरट्यांनी 3,70,64,742 रुपये लंपास केले आहेत. पोलिसांनी यावर तातडीनं कारवाई करत बँकेला आतापर्यंत 1 कोटी 32 लाख रुपये परत मिळवून दिले. सर्व रक्कम हरियाणा इथं बँक खात्यावर वळती झाल्याचं तपासात समोर आलं आहे. रेडिओ हा माहिती, शिक्षण आणि मनोरंजनाचा विश्वासू स्रोत असल्याचं माहिती आणि प्रसारण सचिव संजय जाजू यांनी म्हटलं आहे. ते आज जागतिक रेडिओ दिनानिमित्त नवी दिल्लीत आयोजित केलेल्या रेडिओ महोत्सवाच्या उद्घाटनप्रसंगी बोलत होते. आकाशवाणी ही जगातली सर्वात मोठी प्रसारण संस्था असून ही देशाच्या 98% लोकांपर्यंत पोहोचत आहे. आकाशवाणीने सर्वसामान्य श्रोत्यांमध्ये हवामान बदलाविषयी जागरुकता निर्माण करण्यासाठी कटिबद्ध असल्याचं आकाशवाणीच्या महासंचालक डॉ. प्रज्ञा पालिवाल यांनी यावेळी सांगितलं. लोकांचा आकाशवाणीच्या बातम्या आणि कार्यक्रमातल्या माहितीवर विश्वास आहे, असंही त्यांनी सांगितलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार राजन साळवी यांनी आज शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उपस्थित होते. ज्या पक्षातून राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली त्या पक्षाला सोडून जाताना दुःख होत असल्याचं मनोगत यावेळी राजन साळवी यांनी व्यक्त केलं. दरम्यान पक्षविरोधी कारवाया केल्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं रत्नागिरी जिल्हा समन्वयक रवी डोळस यांची पक्षातून हकालपट्टी केली आहे. उत्तराखंड इथे सुरू असलेल्या 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत MAHARASHTRA ची पदकांच्या द्विशतकाकडे वाटचाल सुरू आहे. MAHARASHTRA च्या खात्यात सध्या सर्वाधिक 196 पदकं आहेत. त्यात 54 सुवर्ण, 70 रौप्य आणि 72 कांस्य पदकांचा समावेश आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या सत्राची सांगता, वक्फ दुरुस्ती विधेयकावरील संयुक्त समितीचा अहवाल सादर. आयकर कायदा सोपा करणारं नवीन आयकर विधेयक लोकसभेत सादर. मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट लागू. माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांची CONGRESSच्या प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती. आणि 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत MAHARASHTRAची पदकांच्या द्विशतकाकडे वाटचाल. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.